नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWSमध्ये. बातमी आहे विवेकानंद जयंती सप्ताहाच्या निमित्ताने तुळजापूर येथील तुळजाभवानी महाविद्यालयात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या महत्त्वपूर्ण विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात डॉक्टर रमेश चौगुले, संचालक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ उपपरिसर धाराशिव यांनी व्याख्याते व उद्घाटक म्हणून उपस्थित राहून आपले विचार मांडले. प्रारंभी स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपल्या भाषणात डॉक्टर चौगुले यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे विद्यार्थी केंद्रित, कौशल्याधिष्ठित व समकालीन गरजांशी सुसंगत असल्याचे स्पष्ट केले. त्यांनी या धोरणामुळे शिक्षण व्यवस्थेत होणारे मूलगामी बदल, बहुविषयक शिक्षण, मातृभाषेतील शिक्षणाचे महत्त्व, संशोधन व नवोपक्रमांना मिळणारी चालना याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी केवळ पदवी मिळवण्यावर न थांबता जीवनोपयोगी कौशल्य, नैतिक मूल्ये व सामाजिक भान विकसित करावे असे आवाहन त्यांनी केले. स्वामी विवेकानंदांचे विचार आजच्या शिक्षण प्रणालीला दिशादर्शक ठरतात असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य अध्यक्ष मनोगतात प्रोफेसर डॉक्टर जीवन पवार यांनी विवेकानंद सप्ताहाचे उद्घाटन झाल्याची घोषणा केली. तसेच पूर्ण सप्ताह आयोजित केलेल्या कार्यक्रमाची माहिती दिली. ते म्हणाले की उद्याच्या भारताचे भविष्य हे सर्व विद्यार्थ्याच्या हातात आहे असे त्यांनी सांगितले. नवीन शैक्षणिक धोरणाचा मसुदा हाके कस्तुरी रंजन, इस्रो चेअरमन यांनी सादर केला असल्याचे सांगितले. भारताला महासत्ता बनवण्याचे सूत्र हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात आहे असे प्रतिपादन त्यांनी केले. आपल्या भारताचे गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरण 2020 खेळाची अंमलबजावणी केली आहे. आपल्या परकीय आक्रमणामुळे आपल्या गतवैभव ऱ्हास पावले होते, म्हणून नवीन शैक्षणिक धोरणात पूर्वीचे वैभव प्राप्त करून देण्यासाठी गरजेचे आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्पर्धा समन्वयक डॉक्टर मंत्री आर आडे यांनी केले. या कार्यक्रमास डॉक्टर बापूराव पवार, डॉक्टर नेताजी काळे, प्राध्यापक बालाजी कराडे, प्राध्यापक स्वाती बैनवाड, प्राध्यापक अनिल नवत्रे, प्राध्यापक कदम मॅडम, प्राध्यापक ज्योतिर्लिंग क्षीरसागर तसेच महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, गुरुदेव, कार्यकर्ते, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रानूबाई कोरे मॅडम तर आभार प्रदर्शन डॉक्टर फरजाना तांबोळे मॅडम यांनी मानले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या Vishwa Vishal NEWSला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.